वैराग भागात पशुधनावर होणाऱ्या वाघाच्या हल्ल्यासंदर्भात वैराग नगरपंचायत वन विभागाला सर्वतोपरी मदत करण्यास तयार. उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर यांची ऑडिओ क्लिप होते व्हायरल.
निरंजन भूमकर बोलतोय.
गुरुवारी ढोराळे येथे वाघाच्या हल्ल्यात बैल ठार झाला, तर शुक्रवारी
हां, बोला की.
अहो ते ढोराळ्यात ते वाघाचंही झालंय.
पहाटे पिंपरी शिवारात वाघाने हल्ला करून रेडीचा फडशा पाडला.
हां.
पशुधनावर होणाऱ्या वाघाच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर वैराग नगरपंचायतचे
आणि ती गाय बी तिथं एक गाय का बैल बी त्यांनी मारलाय त्याने.
बरं, हां.
उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर यांनी वन विभागाच्या
तर तिथं आपली एक टीम पाठवली आहे का तिकडं?
हो हो, पाठवली.
अधिकारी मॅडमना फोन करून वाघाचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली असून वैराग नगरपंचायत सर्वतोपरी मदत करण्यास तयार असल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे.
आणि काय व्हायलंय ते मागच्या वेळेस कुठला आलाय जरा बघा बरं, नाही तर ती परत ती वाघ असेल तर ती वरची टीम बोलवायला परत ती लय वेळ लागतंय. तोवर इकडे 10-12 जनावर आमची मरून जाते ती सगळी. का त्याला काय गरज नाही परत मग, म्हणजे ती कारण मागच्या वेळेस ती मान्यता घ्यावं लागते ती मंत्रालयाची कुठलं तर.
हो हो. हो हो हो.
मग ती जरा आपली टीम पाठवा, नाही तर मग आमची माणसं पाहिजे असली आमची माणसं देतो नगरपंचायती तुम्हाला काय म्हणजे गाडी बिडी. हा.
आमची आहे दोन्ही साईडून, मोहोळ रेंजची पण आहे, इकडून बार्शी रेंजची पण आहे.
हां.
हां.
बघा ती, कारण ती काय होणार आहे, ती लय जनावर मरते. तो मागच्या वेळेस मेली आणि ती.